हर हर गंगे जय गोदावरी. आज आमचा गोदावरी परिक्रमेचा चौदावा दिवस. आज आम्ही श्री क्षेत्र बापतारा या गावातून समोर पुरणगाव येथे भगवान श्री भैरवनाथाचं दर्शन केलं. तिथून समोर आम्ही श्री क्षेत्र बाभुळगाव गंगा या ठिकाणी श्री चिदंबर स्वामी यांचं दर्शन करून तिथं चिदंबर स्वामींच्या आरतीला आम्ही उपस्थित राहिलो. त्यानंतर तिथून समोर सावखेड गंगा या दिशेने आम्ही पुढे निघालो. मध्ये आम्हाला दिसला हरणांचा मोठा कळप. त्यानंतर आम्ही सावखेड गंगा या गावातून समोर वांजरगावच्या दिशेने वांजरगावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही श्री सरला बेटाचं लांबून दर्शन घेतलं, कारण की आम्हाला आतमध्ये जाता येत नाही, गोदावरी ओलांडता येत नसल्यानं आम्ही त्याच ठिकाणाहून गोदावरी धाम श्री सरला बेट या ठिकाणी दर्शन करून समोर डाक पिंपळगाव दिशेने मार्गस्थ झालो. नंतर आम्ही संध्याकाळी डाक पिंपळगाव या ठिकाणी श्री पिनाकेश्वर महादेव या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. त्यानंतर त्या ठिकाणी डाक पिंपळगाव पिनाकेश्वर महादेवाच्या या स्थानावरती सकाळी आम्ही कन्याभोजन व कन्यापूजन केलं आणि गोदावरी मातेची पूजा केली.